नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये कुलदैवत जेजुरीचा खंडोबा यांचा कुलधर्म कुलाचार जागरण गोंधळ हा कार्यक्रम केला याबाबतची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वांची कुलदेवता आईसाहेब पार्वती मातोश्री आहेत, तर कुलदैवत हे भगवान शंकर आहेत. भगवान शंकरांची अनेक रूपे आहेत, त्यापैकी मार्तंड भैरव म्हणजेच खंडेराय महाराज हे अनेकांचे कुलदैवत आहेत. महाराष्ट्रात व महाराष्ट्राबाहेर चौदा ठिकाणी श्री खंडेरायांची स्थाने आहेत, त्यापैकी जेजुरी हे प्रधान स्थान आहे. कुलदेवतेच्या मूळ पीठात दर्शनासाठी गेल्यानंतर जसा आपण तिचा मानसन्मान करतो तसाच मानसन्मान जेजुरी गडावर देखील करावा. खंडेराय महाराजांचा मानसन्मान करताना त्यांना भंडारा भरलेल्या पाच खोबऱ्याच्या वाट्या व्हाव्यात. एक पानाचा विडा ठेवावा, त्यावर दक्षिणा ठेवावी. देवाला पिवळे किंवा पांढरे वस्त्र अर्पण करावे. बानू व म्हाळसा यांच्यासाठी साडी चोळी द्यावी. देवांना पिवळ्या फुलांचा हार अर्पण करावा, तसेच पिवळी फुले व दवणा व्हावा. देवांना बेल भंडार अतिशय प्रिय आहे, त्यामुळे त्यांना एकशे आठ बेलाची पाने आणि हळद व्हावी. नैवेद्यासाठी भाकरी, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसणाची चटणी किंवा पुरणपोळी, वरण भाताचा नैवेद्य घेऊन जावा. मंदिरामध्ये पुजाऱ्यांमार्फत देवाचा मानसन्मान करून झाल्यावर देवांच्या पंचलिंगाची पंचामृताने अभिषेक करून पूजा केली. पंचामृताने अभिषेक करतानाचा जो अनुभव होता तो खरंच वाखाणण्याजोगा होता. म्हणजे याची देही याची डोळा असे म्हणतो त्याच प्रकारे काहीसा अनुभव होता. खूप छान असं पंचामृताने या पंचलिंगाचा अभिषेक केला. त्याचसोबत घरातील जे देव म्हणजेच टाक घेऊन आलो होतो त्याचा देखील पंचामृताने अभिषेक केला. त्यानंतर देवांचे स्नान झाले आणि अशा प्रकारे अभिषेक पूजा संपन्न झाल्यानंतर मग मंदिराच्याच परिसरामध्ये आम्ही तळी भंडार करून घेतला. देवांची तळी भंडार करून पूजा केली. तळी भंडार करताना तामणामध्ये भंडारा भरला. सर्वांनी त्याला हात लावून सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा नादघोष केला. त्यानंतर कुलधर्म कुलाचार यासोबतच आम्हाला खंडेराय महाराजांचे जागरण गोंधळ घालायचे होते. मग आम्ही गडावरून देवदर्शन आटोपून चिंचेच्या बनात पुजाऱ्यांकडे आलो. त्यांच्यासोबत अगोदरच बोलणं झाले असल्यामुळे त्यांनी जागरण गोंधळाची संपूर्ण तयारी करून ठेवली होती. ही पूजा करताना पाटावर किंवा चौरंगावर धान्याचा चौक भरला जातो. त्यावर खारी, खोबरं, बदाम, सुपारी, हळकुंड ठेवले जातात. कलशाची स्थापना केली जाते. त्यानंतर चार बाजूंनी कडबा उभारून त्याचे मखर केले जाते. त्यानंतर देवांना पानाचा विडा ठेवला जातो. आपण घरून आणलेले जे टाक आहेत ते टाक धान्याने तयार केलेल्या चौकामध्ये बसवले जातात. या ठिकाणी दोन चौक घातले होते, एक देवीचा आणि एक खंडेराव महाराजांचा. त्यानंतर देवांना हळद कुंकू वाहून त्यांची पूजा केली. समई धूपदीप लावला आणि कोठमा भरला. त्यानंतर दिवटी पेटवली. ही दिवटी जागरण संपेपर्यंत तेवत ठेवली जाते. अशा प्रकारे सर्व पूजा मांडून झाल्यानंतर गोंधळ्यांनी देवीचा गोंधळ घातला. हा गोंधळ अतिशय छान प्रकारे त्यांनी सांगितला की गोंधळ का घालावा, त्याचे महत्त्व काय, पूर्वी देवांनी कसा देवीचा गोंधळ घातला होता, हे सर्व समजावून सांगितले. आणि जेव्हा गोंधळ्याकडून ही माहिती आम्ही ऐकत होतो त्यावेळी मला तरी असं वाटलं की अरे आपण महाराष्ट्रात राहतो, परंतु अद्यापपर्यंत आपल्याला आपल्याच संस्कृतीचं बऱ्यापैकी खोलवर ज्ञानच झालेलं नाही आहे. त्यानंतर मग वाघ्या मुरळींनी जागरणाचा कार्यक्रम केला. यामध्ये त्यांनी खंडोबा देवाचे महत्त्व गाण्याच्या रूपातून सांगितले. त्याचसोबत ते त्यांनी नृत्य देखील सादर केले. जागरण गोंधळाची सांगता ही आरती करून झाली. त्यानंतर तुळजापूरच्या आई भवानी देवीच्या परड्या भरून नैवेद्य दाखवला. खंडेराय महाराजांना देखील गोडाचा नैवेद्य दाखवण्यात आला. नैवेद्य व आरती झाल्यानंतर लंगर तोडण्याचा विधी करण्यात आला. जागरणाचा विधी झाल्यावर लोखंडी साखळी तोडतात, यालाच लंगर तोडणे असं म्हणतात. साखळीला हिसका दिल्याबरोबर लंगर तुटला की त्याला शुभ मानले जाते.
एकेकाळी एका वाघ्याची थट्टा म्हणून खंडोबाचा निंदक असलेल्या ब्राह्मणाने वाघ्याला तुझा खंडोबा खरा असेल तर एका झटक्यात ही लोखंडी साखळी तू तु तुझ्याकडून तुटली पाहिजे असे आवाहन केले. त्यावेळी वाघ्याने लोखंडी सळईला भंडारा वाहिला व एक हिसका देताच ती साखळी तुटली व ज्या ब्राह्मणाने निंदा केली होती त्याचे कुत्र्यात रूपांतर झाले. त्यावेळी ब्राह्मणाची पत्नी देवास शरण आली तेव्हा वाघ्याने कुत्र्यावर भंडारा वाहिला व ब्राह्मण पूर्ववत झाला. तेव्हापासून एका हिसक्यामध्ये लंगर तोडण्याची प्रथा सुरू झाली आणि एका हिसक्यामध्ये लंगर तुटला की त्याला अतिशय शुभ मानले जाते. अशा प्रकारे कुलधर्म कुलाचार जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर मग देवाचं ओझं उतरवलं जातं. यामध्ये जे जागरण गोंधळासाठी चौक भरलेले असतात त्यामध्ये जे दोन कलश ठेवलेले असतात ते उचलून आपल्या डोक्याला लावले जातात आणि देवांची नावं घेऊन ओझं उतरलं का तर उतरलं अशा प्रकारे ते ओझं उतरवलं जातं. त्यानंतर मग जेवणावळी होतात आणि अशा प्रकारे मग कार्यक्रमाची सांगता होते. तर आमचा सर्व कुलाचार कुलधर्म जागरण गोंधळ हा अख्खा कार्यक्रम अतिशय छान प्रकारे पार पडला आणि देवांच्या इच्छेशिवाय काहीही होत नसतं. त्यामुळे खंडेराय महाराजांनी आणि आईसाहेबांनीच ही सेवा आमच्याकडून करून घेतली. खंडेराय महाराज व आईसाहेब माझ्या हातून अशीच सेवा सदैव घडू द्या. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. आजची झालेली सेवा मी खंडेराय महाराज आणि आईसाहेब यांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.